लोणंद शहरामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य तिरंगा रॅली. लोणंदकर ग्रामस्थांच्या वतीनं हर घर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. हर घर तिरंगा रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथून पुणे सातारा रोड, नरवीर उमाजी नाईक चौक, महावीर चौक, नवी पेठ, तानाजी चौक, लक्ष्मी रोड येथून नगरपंचायत पटांगणावर समारोप करण्यात आला. यावेळी एक ध्वज एक भारत या भावना मनी बाळगून हातामध्ये तिरंगा घेत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. देशप्रेम, तिरंग्याचा सन्मान याचा संगम घडवणारी यात्रा समस्त लोणंदकरांसाठी प्रेरणादायी ठरली. हर घर तिरंगा रॅलीस लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा मधुमती सागर गालिदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, मुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गायकवाड आणि त्यांचे कर्मचारी, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, अनिलजी कुदळे, देवीदास चव्हाण, नारायण साळुंखे, अनिल कुलकर्णी, राहुल घाडगे, बाळासाहेब शेळके पाटील, रजनीताई शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका सहभागी झाले होते. DSP news live, Satara जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व दिवशी आपण या ठिकाणी जनजागृती रॅलीचं आयोजन केलं होतं आणि या आयोजनामध्ये लोणंद व परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक, देशप्रेमी यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हर घर तिरंगा ही जी संकल्पना राबवलेली आहे त्या संकल्पनेचा प्रचार आणि प्रसार चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे ही भावना व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.
भारत माता की जय, भारत माता की जय. आज या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येनिमित्त हर घर तिरंगा घर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या उपक्रमाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं लोणंद शहरामध्ये तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं. या यात्रेमध्ये विद्यार्थी, मित्र मैत्रिणी तसेच या शहरातील देशप्रेमी नागरिक बंधू भगिनी यांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेऊन या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले. त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
समृद्धी या योजनेमार्फत छोटे जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांना 10,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य मिळतं. या योजनेचा छोट्या व्यावसायिकांनी लाभ घ्यावा अशी मी नगरपंचायतीच्या वतीने व्यावसायिकांना विनंती करतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.